नमस्कार मित्रांनो, माझे नाव Saurabh chaugule. तर मी गावी आलो आहे पालखीसाठी. तर आज जायचं आहे मुंबईला. तर काजू काढण्यासाठी आलो होतो पप्पांसोबत, पप्पाने आजी. तर पप्पांना बाहेर जायचं होतं, थोडं काम होतं, तर मग मी आलो आहे. तर व्हिडिओ बनवायचे कारण असं आहे की तुम्हाला हे म्हणजे आम्ही काजू वगैरे काढत असताना पण आम्ही एक साईड बिझनेस चालू केला आहे, ते शेळीपालन व्यवसाय, तो पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. सुरुवातीला आमच्याकडं एकच शेळी होती, म्हणजे अशा विकत नाही आणलेल्या बाहेरून, की म्हणजे व्यवसाय करायच्या ह्या दृष्टीने आम्ही शेळीपालन नाही केलेलं होतं. तर मी कॉलेजमध्ये असताना माझ्या मित्राने एक छोटं पिल्लू दिलेलं बकरीचं. त्याच्याकडं शेळ्या होत्या, तर त्या बकरीने 3 पिल्लं घातली होती. तर ती 3 पिल्लांना दूध, त्या आईचं दूध म्हणजे मिळायचं नाही त्या 3 मुलांना. तर त्याने एक मला पिल्लू छोटंसं दिलेलं, म्हणजे एक दिवसच झालेला, तिची एकच दिवस झालेला डिलिव्हरी होऊन. तर एक पिल्लू दिलेलं मला त्याने. तर मी त्या पिल्लाला छोटे बेबी बॉटल असते ना छोट्या मुलांची, त्या बॉटलने मी आमच्या घरी गाई होत्या, तर त्या गाईचं दूध त्या छोट्या पिल्लाला पाजायचा. तर असं पाजता पाजता ते झालं, व्यवस्थित झालं मोठं, चांगल्या पद्धतीने त्याची वाढ वगैरे झाली असं. तर आमच्या घरी अगोदरपासून असं शेळीपालन वगैरे व्यवसाय नव्हता. गाई वगैरे आमच्या घरी होत्या, गाई म्हशी बैल वगैरे शेती करतो. तर बकऱ्यांचं असं काहीच नाही. तर एक शेळी आणलेली होती आम्ही, म्हणजे छोटं पिल्लू तिला मोठं केलेलं, मस्त तिची वाढ वगैरे झाली, मग गाभ राहिली, मग तिची डिलेवरी झाली. तर स्टार्टिंगला तिने एक पिल्लू तिला झालं छोटंसं, तर एक पिल्लू झालं. तर आता आमच्या घरी तिच्यापासून टोटल 30 पिल्लं झालेत, म्हणजे 30 बकऱ्या झाल्यात एका बकरीच्या पिल्लापासून. तर आणि 20 बकऱ्या विकलेल्या ना शेव. ही माझी शेव आहे, म्हणजे <clears throat> हिचं नाव शेवंती आहे. तर आम्ही सर्व हिला शेव म्हणूनच हाक मारतो, बरेच जणांना माहिती आहे. तर हिचं वय साधारण नाही म्हटलं तरी आता 70च्या आसपास असेल ना, 70च्या आसपास हिचं वय आहे मित्रांनो. अजून पण म्हणजे अशी रानातून उन्हातानातून फिरणं खायची गोष्ट नाही. आता बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये किती ऊन आहे. तर ह्या उन्हातून म्हणजे ही आणते राखून वगैरे. त्या आमच्या घरात सर्व आधार हिचाच आहे आता, म्हणजे गाई वगैरे आहेत तर सर्व हीच करते पप्पांना मदत, मम्मी पण आहे. सर्व शेतीची कामे करून अशी काजू बिजू सीझनला असे असतात कामं. म्हणजे आमच्या घरी कंटिन्यू कामच असतात की शेतीचं झालं तर काजूंचं म्हणजे बकऱ्या वगैरे काजूच घेऊनच जातो आम्ही, असं नाही की सेपरेट बकऱ्यांसाठी जातो. काजूची बाग पण आहे आमची तिथे. आता काजू काढून वरती घेऊन आलेलो आहेत. तर <clears throat>
काय जवळ आहे तर
हा, तर एका बकरीपासून मित्रांनो आमच्या आता साधारण नाही म्हटलं तरी 30 एक बकऱ्या झाल्यात. तर जी स्टार्टिंगला आमच्या घरी छोटं पिल्लू म्हणून बकरी आणलेली होती, तिला आम्ही म्हणजे लहानाचं मोठं केलं. तिला आता तुम्हाला दाखवतो त्या बकरीला.
मोठं केलं म्हणजे दुखीन दूध पाजवलं.
तरी साधारण तिची आता 10 विणी झाली असतील, 10 क्रॉस. आता गाब आहे. हे बघा, हिचं मारते मला, आता ओळखत नाही, लहानाची मोठी केलेली.
ही बघ म्हणून
ही बघा ही, तिचं नाव आम्ही कस्तुरी ठेवलं होतं.
एका शेंडीचं झालाय म्हणून. बाबी बाबी
बाबी ना, तिचं नाव बाबी आहे. तर सर्वजण हिला बाबी म्हणूनच हाक मारतो. जे एक बकरी आमची मेन आहे, म्हणजे नाही म्हणलं तरी लक्ष्मी म्हणायची घराची. कारण ह्या एका बकरीपासून आता आमच्याकडं नाही म्हटलं तर हा 50 नग झाले आमच्या घरी.
50 झाली, 50 बाबा.
पण आता थोडेफार विकलेले, कमी केले, लोड झाला होता मध्ये. तर आता आमच्या घरी 30 एक असतील ना लहान मोठी शेव, लहान मोठी पिल्लं 30 एक आहेत.
हा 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 30 आहेत, 30.
बोकड पण होते, आता शिमग्याला दिलेले बोकड 2-3. तर असं म्हणजे व्यवसाय म्हणून नाही, अशी आवड म्हणून पाळलेली होती, पण आता बरेच झालेत लहान मोठी शेलं. तर चांगला आहे मित्रांनो, ज्याला कोणा चालू करायचं असेल हा व्यवसाय तर करू शकता तुम्ही, असं काय नाही. मेहनत पण खूप आहे त्याच्यासाठी.
एका बाकऱ्यात एक बाकरा असला तर 10,000 रुपये भेटतात.
हा, तर एका बकऱ्याची किंमत साधारण 10,000पर्यंत येते ना, 10,000पर्यंत बोकड घेऊन जातात लोक.
10,000 असते.
आणि असं मार्केट पण असं नाही की लोक शोधत येतात घर. आता बऱ्यापैकी माहिती आहे आमच्या घरी, पप्पांचं नाव सुरेश चौगुले आहेत, तर नावावरूनच ओळखत येतात की ह्यांच्या घरी बघा बोकड मिळेल. तर शिमग्याला आम्ही किती बोकड, 5 बोकड विकलेले असे आहेत.
5
आता ह्याच्यामध्ये तरी 1-2 किती आहेत आता बकरे आहे ह्याच्यात.
5 आहेत, 5 तरी 5 आहेत घराकडे दोन.
ही मारते बघा, खूप डेंजर आहे, मारते.
ए बाबे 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 मारते कुठला तुझा तुझा तू बाल लागणार आहे तुला.
आता मी मुंबईला असतो म्हणून ती मला आता ओळखत नाही, नवीन वाटतंय तिला माणूस, त्यामुळे तिला मला मारायला येते बघा.
हा? अरे मारीन सर सौरभ
बाबे तर अशी म्हणजे मारायला येते, तिला नवीन माणूस वाटतंय असं.
सौरभ बाबे बाबे
खूप मस्तीखोर आहे. तिच्या मुलं आता नाही म्हटलं तरी 30 एक बकऱ्या आहेत, दाखवतो चरताय तिकडे. हे एका आईशीच्या म्हणजे एका आईपासूनच सर्व बकऱ्या झालेल्या आहेत मित्रांनो.
चांगला घरात आहे तुझं.
दाखवतो, ज्यांना कोणाला चालू करायचं असेल तर मार्गदर्शन पाहिजे असेल तर आमच्या घरी येऊ शकतात, पप्पा वगैरे सांगू शकतात की कशी सुरुवात करायची काय. आम्ही पण शून्यापासून चालू केलं, असं नाही की आम्हाला एक्सपिरियन्स होता या गोष्टीचा असं तसं, पण ठीक आहे. व्यवसाय म्हणजे जोडधंदा म्हणून तुम्ही करू शकता गावच्या ठिकाणी, असा विषय. तर अशा बकऱ्या चरतात आमच्या. मोठा बोकड कुठं आहे?
तर दाखवतो. ते आता तुम्हाला शेळी दाखवली ना आम्ही, तिचाच हा एक बोकड आहे. बोकड झाला आहे, एकच आहे.
अरे बाई, हा, या टिकाला आहे ना?
नाही ना, हा बोकड आहे. किती महिन्याचा आहे या? 4
4 महिने, 3 महिन्याचा.
ती हा 3 महिन्याचा बोकड आहे मित्रांनो. अजून तो आईचं दूध पितोय. बघा त्याची तयारी वगैरे. जास्त काय नाही आम्ही घालत, पत्री पेंड आणि गहूच ना, पत्री पेंड आणि गहूच घालतो आणि 2-3 तास फिरवून आणतो असं त्यांचे पाय मोकळे करण्यासाठी.
अरे भरपूर नऊ रे.
बंदिस्त शेळीपालन नाही करत आम्ही, पण असं सोडतो आम्ही 3-4 तास. तर अशा प्रकारे बोकड आहे. एक बोकड विकलेला आम्ही, 35 किलोचा होता. 35 किलोचा होता ना, 35 किलोचा होता मोठा बोकड, तो आम्ही विकलेला. कारण तो 16,000 रुपये घेतले, आजी बोलते, शेव बोलते.
16,000 घेतलं म्हणून. हा, 16,000 रुपये घेतले.
हा, तर तो बोकड तुला मारायचा का? का विकलात तुम्ही बोकड?
काय इकडला गेलेला काम होतं तिथं, ते गोंधळ होता, गोंधळ.
हा, गोंधळासाठी गेला तो बोकड. तो बोकड मोठा झाल्यामुळं शेवला मारायचा. तुला मारला नव्हतं काय कधी?
<laughs>
एकदा दोनदा मारला नव्हतं त्या बोकडने, कारण त्यांची
नाही, आणखीन त्याला हवाच होता, नाही तर देणार नव्हतं.
तर अशा प्रकारे तिची माया लावते सर्वांना.
जा जर जर जा जर जा जर जा
आणि ह्या शेळ्या त्या म्हणजे शेवच्या पाठूनच येतात, असं नाही की आपल्या मनात कुठं पण जातात. ही जशी आता घरी निघाली तर तिच्या पाठून सर्व बकऱ्या हा घरी जाणार, असं म्हणजे तिची माया लावलेली त्या बकऱ्यांना.
घराकडे जाणार.
आणि खाद्य म्हणून काय वापरता बकऱ्यांना?
का जे पत्री पेंड आणि गहू. गहू पण भरपूर नाही घालायचं बाबा, एवढं एवढं गहू घालायचं, एवढी एवढी पेंड घालायची.
हा हा, तर मग आता चरून गेला तर मग संध्याकाळी घालता काय?
संध्याकाळी एक टाइम.
आणि बकऱ्यांचा टायमिंग काय, किती वाजता सोडता?
8 वाजता सोडता, 12:30ला बांधता. म्हणजे एकदा एकदा 1 वाजतो.
अच्छा,
लांब लांब नेली मग.
हा हा. तर मित्रांनो असं
मी एकच टाइम बाबा सोडतो, लोक आपले 2
टायमिंग आहे बकऱ्यांचं, सकाळी 8 ते 12पर्यंत नेतात घरी, कारण दुपारचं ऊन पण खूप असतं.
टाइम.
आता बघताय मालावरती आलेलो आहेत आम्ही, काजूची झाडं खालती आहेत आमच्या ह्या साईडला. तर <clears throat> आता ह्या अशा थोड्या टाईम चरणार बकऱ्या आणि मग नंतर आम्ही घरी घेऊन जातो, असा विषय.
अरे पण यांनी सांगून का आम्ही देणार आहे, या किती जायचं 20.
<clears throat> तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट शेअर करा. यूट्यूबवरती लवकरच टाकेल व्हिडिओ, नेटवर्क नसल्यामुळं थोडा लेट येईल व्हिडिओ, पण व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट सबस्क्राईब करा. धन्यवाद.